तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर आदिवासी पट्ट्यात चायाची सज्जता. फेब्रुवारी महिन्याची चाहूल लागताच जळगाव जामोद तालुक्यात उन्हाळ्याची तीव्रता जाणवू लागली आहे. सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी भागात यंदाही पाणी व जनावरांच्या चायाचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी नागरिकांनी आतापासूनच तयारी सुरू केली आहे. विशेषतः पशुपालनावर अवलंबून असलेल्या आदिवासी कुटुंबांकडून कपाशीच्या पहाटीची मोठ्या प्रमाणात साठवणूक केली जात आहे. जळगाव जामोद व परिसरातील डोंगराळ भागात शेतीसोबत पशुपालन हा उपजीविकेचा महत्त्वाचा आधार आहे. पावसाळा व हिवाळ्यात हिरवा चारा सहज उपलब्ध होतो, मात्र उन्हाळ्यात गवत सुकते, पाणवठे आटतात आणि जनावरांच्या चायाचा प्रश्न गंभीर बनतो. याच पार्श्वभूमीवर पारंपरिक अनुभवाच्या आधारे आदिवासी बांधव पहाटी साठवणुकीकडे वळले आहेत. कपाशीचे पीक निघाल्यानंतर शेतात उरलेली वाळलेली झाडे म्हणजेच पहाटी कापून नीट रचली जाते. एकावर एक ठेवून उंच गंज्या उभारल्या जातात. या गंज्या पावसापासून सुरक्षित राहाव्यात यासाठी विशिष्ट पद्धतीने बांधल्या जातात. सध्या ग्रामीण भागात शेतशिवारात ठिकठिकाणी अशा पहाटीच्या गंज्या उभ्या दिसत आहेत. पारंपरिक ज्ञानावर आधारित शाश्वत उपाय. सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या गावांमध्ये ही पद्धत अनेक पिढ्यांपासून वापरली जात आहे. आधुनिक साधनांची कमतरता असली तरी निसर्गाच्या चक्राचा अनुभव घेऊन आदिवासी समाजाने ही साठवणूक पद्धत विकसित केली आहे. उन्हाळ्यात जनावरांना किमान आधार मिळावा हा यामागील मुख्य उद्देश आहे. आदिवासी पशुपालकांच्या मते पहाटी जनावरांना चघळण्यासाठी उपयोगी ठरते. हिरव्या चायाएवढी पौष्टिक नसली तरी ती जनावरांची भूक भागवते आणि त्यांना तग धरून ठेवण्यास मदत करते. विशेषतः बैल, गाई व म्हशींसाठी ही पहाटी उन्हाळ्यात उपयुक्त ठरते. पहाटीचा उपयोग केवळ चायापुरता मर्यादित नाही. अनेक कुटुंबे याच पहाटीचा वापर जळणासाठीही करतात. पावसाळ्याच्या दिवसात सरपणाची अडचण भासू नये यासाठी उन्हाळ्यापूर्वीच साठा करून ठेवला जातो. त्यामुळे पहाटी ही आदिवासी जीवनातील दुहेरी उपयोगाची महत्त्वाची बाब ठरते. सध्या उन्हाची तीव्रता वाढण्यापूर्वीच ही कामे युद्धपातळीवर सुरू असल्याचे चित्र आहे. कुटुंबातील सर्व सदस्य या साठवणुकीत सहभागी होताना दिसतात.
महिलांपासून तरुणांपर्यंत सर्वजण पहाटी कापणे, रचणे आणि गंजा उभारण्याच्या कामात गुंतलेले आहेत. पाणीटंचाई आणि चाऱ्याची कमतरता ही समस्या दरवर्षी अधिक तीव्र होत आहे. हवामानातील बदल, कमी पर्जन्यमान आणि जंगलातील गवताची घट याचा परिणाम पशुपालनावर होत आहे. अशा परिस्थितीत ही पारंपरिक साठवणूक पद्धत आजही उपयुक्त ठरत आहे. निसर्गाशी जुळवून घेतलेली ही तयारी म्हणजे आदिवासी समाजाच्या दूरदृष्टीचे उदाहरण आहे. प्रशासनाकडून योजनांची अंमलबजावणी होत असली तरी प्रत्यक्षात ग्रामीण भागात अशा पारंपरिक उपायांवरच मोठ्या प्रमाणात अवलंबून राहावे लागत आहे. येणाऱ्या उन्हाळ्यात ही पहाटी साठवणूक आदिवासी पशुपालकांसाठी किती दिलासा देईल, हे काळच ठरवेल.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.